नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे भजे. आपण कांद्याचे भजे बनवतो, त्याचप्रमाणे आज आपण बटाट्याचे भजे बनवणार आहोत आणि ते एकदम खुसखुशीत कुरकुरीत लागतात. तर यासाठी लागणारे आपण साहित्य बघूया. जिरे, हळद, लाल मिरची. मी इथे 1 चमचा ज्वारीचे पीठ व 1 चमचा तांदळाचे पीठ घेतलेले आहे. डाळीचे पीठ 1 वाटी डाळीचे पीठ, ओवा, मीठ आणि कोथिंबीर. त्यानंतर आपण हे बटाट्याचे काप केले, आपण ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर मी एक बाउल घेऊन त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ, 1 चमचा तांदळाचे पीठ व 1 चमचा ज्वारीचे पीठ, लाल मिर्च, हळद व जिरे 1 चमचा जिरे आणि थोडासा ओवा मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ टाकून घेऊ आणि हे मिश्रण आपण एकजीव करूया. यात थोडासा खाण्याचा सोडा व कोथिंबीर बारीक चिरून टाकून घ्यावे. हे मिश्रण जास्त घट्ट व नाही व पातळही नाही असे आपण बेताचे करून घेऊया. आपण कढईमध्ये इथे तेल तापून घेतलेले आहे. एक एक बटाट्याचे काप घेऊन त्या पिठामध्ये मिक्स करून आपण बुडवून तळून घ्यावे. अशा प्रकारे आपण दुसरी साईड ही पलटून घेऊन ती मंद गॅस करून थोडीशी होऊ द्यावी. अशा प्रकारे आपली तयार आहेत कुरकुरीत बटाटा भजे. हे आपण मिरची सोबत व सॉस सोबतही खाऊ शकता. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे कुरकुरीत झालेली आहे. हे भजे तुम्ही अवश्य करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. Thank you.